योगिता चौहान यांनी मनुभाई ज्वेलर्सचा महाराष्ट्राच्या वारशाने प्रेरित असलेला संग्रह केले लॉन्च. मनुभाई ज्वेलर्सने त्यांच्या ठाणे शोरूममध्ये महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा एक उत्साही उत्सवाचे अभिमानाने अनावरण केले. या भव्य लाँचमध्ये लोकप्रिय अभिनेत्री प्रभावशाली योगिता चौहान यांनी उपस्थिती लावली, ज्यामुळे उत्सवाच्या हंगामाची एक चमकदार सुरुवात झाली. परंपरेत रुजलेले परंतु आजच्या स्त्रीसाठी पुनर्कल्पित उत्सवी कलेक्शन अद्वितीय महाराष्ट्रीयन डिझाईन्सची एक श्रेणी सादर करते, जी आधुनिक महाराष्ट्रीयन स्त्रीसाठी तयार केली गेली आहे जी तिच्या मुळांशी एकनिष्ठ आहे. हा संग्रह सूक्ष्म कारागिरी आणि कालातीत सौंदर्यशास्त्राद्वारे जिवंत केला आहे. तेजस्वी पिवळ्या आणि गेरू फिनिशमधील वारसा सोन्याच्या तुकड्यांपासून ते पोल्के, हिरे आणि सोन्यातील जडवलेल्या दागिन्यांच्या आश्चर्यकारक निवडीपर्यंत, हा संग्रह सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध जितका बहुमुखी आहे तितकाच बहुमुखी आहे. उत्सवीमध्ये सोन्याचे नेकलेस सेट, राणीचे हार, कानातले, बांगड्या, कमरबंद, बाजूबंद, अंगठ्या आणि मंगळसूत्रांसह विविध प्रकारचे दागिने आहेत. प्रत्येक दागिन्यांचा विचारपूर्वक डिझाइन केलेला आहे, जो उत्सवाची भावना आणि महाराष्ट्रीयन परंपरेची भव्यता प्रतिबिंबित करतो. उत्सवी कलेक्शनची अधिकृत ओळख योगिता चव्हाण यांनी ठाणे स्टोअरमध्ये लाँच करताना तिचे खास आकर्षण आणि प्रामाणिकपणा आणला. पारंपरिक पोशाख आणि कलेक्शनमधील वस्तूंमध्ये स्टाईल केलेली योगिता म्हणाली, "मनुभाई ज्वेलर्स, ठाणे येथे उत्सवी लाँच करताना मला सन्मान वाटतो. हा एक वारसा ब्रँड आहे जो आम्ही अनेक दशकांपासून ओळखतो. मला आवडते की त्यांचे दागिने घालण्यायोग्य आहेत, केवळ लॉकरसाठी नाही तर खऱ्या रोजच्या क्षणांसाठी आहेत." मनुभाई ज्वेलर्सचे संचालक श्री. समीर सागर यांनी ब्रँडच्या दृष्टिकोनावर भाष्य करताना
हॉटलाइन चालू रहता है। जल्दी कर, चलो काम पे लगो।
म्हटले की, "उत्कृष्टतेच्या दिशेने आमच्या सतत विकसित होणाऱ्या प्रवासात मनुभाई ज्वेलर्सला एक असा संग्रह सादर करण्यास आनंद होत आहे जो सुंदरता आणि भव्यतेचे उदाहरण देतो. उत्सवी उत्कृष्ट दागिन्यांमधील आमच्या 3 दशकांहून अधिक काळाच्या वारशाचे प्रतिबिंब आहे." योगिताच्या व्यक्तिरेखेतून आनंद आणि उत्सव दिसून येतो. ती एक दृढनिश्चयी महिला आणि आनंदाने व्यक्त होणारी आहे. उत्सवीचा चेहरा म्हणून तिच्यासोबत आम्हाला खात्री आहे की हा संग्रह लोकांना आपली संस्कृती स्वीकारण्यास आणि जीवनाला सुंदर क्षण साजरे करण्यास प्रेरित करेल, असे मनुभाई ज्वेलर्सचे संचालक श्री. हिरेन सागर म्हणाले.
खूप एक्सायटेड आहे मी.
ठाण्यातले जे मनुभाई ज्वेलर्स आहेत ते ऑलरेडी त्यांच्या डिझाईन्ससाठी, त्यांच्या कारागिरीसाठी खूप फेमस होते आणि मला ती अपॉर्च्युनिटी मिळाली की मी इथे येऊन त्यांचं नवीन कलेक्शनचं लॉन्च करेन आणि उत्सवी कलेक्शन आहे. मी ऑलरेडी त्यांच्या डिझाईन्स पाहिल्या आहेत, खूप पारंपरिक डिझाईन्स आहेत. स्पेशली जी महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे, कोल्हापुरी साज असेल, ठुशी असेल, खूप वेगवेगळ्या प्रकारची मंगळसूत्र आहेत, खूप वेगवेगळ्या आणि सुंदर डिझाईन्स आहेत त्यांच्या. आणि जसं आता सुरू केलं आहे आम्ही आणि ऑलरेडी मी इतक्या म्हणजे ऑलरेडी मी जे घातलं आहे ते तुम्हाला दिसतंय आणि फक्त पारंपरिकच नाही तर पोलकी आहेत आणि खूप डिफरंट डायमंड्सचं सुद्धा त्यांचं कलेक्शन आहे. सो खूप सुंदर कलेक्शन आहे ठाण्याचं, तर तुम्ही या, बघा, एन्जॉय करा आणि please go ahead, purchase everything.
महिलांचं पहिलं प्रेम म्हणजे
हा फार अवघड आहे हा प्रश्न आणि thank you first of all, <laughs> तुम्ही मला क्रश वगैरे म्हणालात तर. नाही, मी ठाण्याची आहे बेसिकली, सो ठाण्यावर माझं एक वेगळं प्रेम आहे आणि ठाण्यात इतकं सुंदर कलेक्शन त्यांनी आणलं आहे. आणि खरं तर हा प्रश्न खूप अवघड आहे की एक अशी कोणतीच ज्वेलरी नाही आहे की ज्यावर म्हणजे एक दागिना पाहिला की तो आवडतो, दुसऱ्या क्षणी दुसरा पाहिला की दुसरा आवडतो, तिसरा पाहिला की तिसरा आवडतो. इतकं सुंदर कलेक्शन म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही आता पाहिलं असेलच. सो प्रत्येक पीस एकाहून एक बेटर आहे. सो I don't think कुठल्याच मुलीला एक ज्वेलरी सिलेक्ट करता येईल. सगळेच पूर्ण कलेक्शन त्यांचं उत्सवी कलेक्शन इतकं सुंदर आहे की खूप अवघड आहे एखाद्या दागिन्याचं नाव घेणं. ठाण्याची आहे, मला माहिती आहे ठाणेकरांचं किती प्रेम आहे. म्हणजे ठाण्यात ऑलमोस्ट सगळे महाराष्ट्रीयन लोक राहतात. माझी पूर्ण फॅमिली सगळे ठाण्यातले आहेत आणि खूप सुंदर कलेक्शन त्यांनी लॉन्च केलं आहे, उत्सवी कलेक्शन, स्पेशली महाराष्ट्रीयन डिझाईन्सचं. सो प्लीज या, बघा इथली ज्वेलरी आणि तुम्हाला आवडलं तर परचेस करा, अदरवाईज तुम्ही फक्त बघायला येऊ शकता. इतकी सुंदर ज्वेलरी आहे, मला पर्सनली खूप आवडली आणि तुम्हालाही नक्की आवडेल. सो नक्की व्हिजिट करा.
Thank you.
Madam, Ganpati आता येत आहेत आणि त्यासाठी इथं काय शॉपिंग होऊ शकतं का असं तुम्ही काय बोलाल का?
डेफिनेटली गणपती आहे, पुढे नवरात्र आहे आणि आता तो फेस्टिवल सीझन आता सुरूच होईल. So I think this is the right time की जेव्हा तुम्ही हे ज्वेलरी शॉपला व्हिजिट करू शकता. सो अजिबात वाट पाहू नका आणि लगेच या, कारण नवीन डिझाईन्स त्यांनी लॉन्च केलेल्या आहेत. सो तुम्हाला खूप नवीन कलेक्शन बघायला मिळेल.
ठीक आहे, ठीक आहे.